ताज्या घडामोडींसाठी नाशिक स्टार न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. शहरातील अवैध धंद्यांवरील कारवाईबाबत खुद्द पोलीस आयुक्तांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्राद्वारे अवगत केल्याने पोलीस आयुक्तांचा हा पळपुटेपणा आहे का असा सवाल उपस्थित झाला आहे. एच एलचा कर्मचारी शिरसाट याला दहशतवादी विरोधी पथकाने हेरगिरीवरून ताब्यात घेतल्यानंतर अनेक धक्कादायक माहिती पोलिसांसमोर आल्याने नागरिकांनी सोशल मिडियाचा वापर करताना जपून आणि अत्यंत सतर्कतेने करा, अन्यथा तुमचाही हनी ट्रॅप होऊ शकतो, असा सक्त इशारा पोलीस आयुक्त दीपक पांडे यांनी झालेल्या पत्रकार परिषदेत दिला.
आपला अ, नाशिक शहरामध्ये दोन प्रकरण हेरगिरीचे आपल्याला समोर समोर आलेले आहेत मागील एक महिन्यामध्ये आणि त्याच्यामध्ये जे दोन्ही व्यक्तीचे विचारपूस केल्यानंतर आपल्याला असं समजलेलं आहे की याच्यामध्ये एक केसमध्ये अ, पाकिस्तानकडून अ, आय एक एजंट तयार करण्याची प्रक्रिया सुरू झाली होती आणि ते सुरुवातीचे काही दिवस होता आणि अ, पोलीस यंत्रणाने आणि मिलिटरी इंटेलिजन्सने दोन्ही मिळून कारवाई करून त्यांना पकडलेलं आहे. आणि दुसरा होता ते हनी ट्रॅपचा प्रकरण होता, त्याच्यामध्ये ते नंबर जे होता ते लंडनचे होता आणि त्याच्यावरून त्यांना त्याच्याकडून माहिती घेण्याचे कार्यक्रम सुरू होता. आणि माझी याच्यामध्ये सर्व ना नागरिकांशी विशेष करून नाशिककरांशी विनंती आहे की त्यांनी त्यांचे मुलांवर लक्ष ठेवावे आणि कोणीही हनी ट्रॅपमध्ये बळी पडता कामा नये याच्याकडे लक्ष द्यावं. जर कोणीही अनोळखी महिला कुठल्याही व्यक्तीशी चॅट करत असेल तर त्याला हनी ट्रॅपच समजण्यात समजण्यात यावं, कारण की असा प्रकार नॉर्मलरित्या घडत नाही आणि याच्यामधून याच्यामध्ये आपल्या माध्यमातून सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन दुसऱ्या देशाकडे जाण्याची शक्यता नकारता येत नाही आणि तुमची माहीत नसताना तुम्ही देशद्रोही होण्याची पण शक्यता नकारता येत नाही. यामुळे आणि हे कोणाही बरोबर घडू शकते, म्हणून याच्यामध्ये पालकांनी आणि मुलांनी सर्वांनी याच्यामध्ये काळजी घ्यावी, हे मला माझी आपल्या आपल्या लोकांना विनंती आहे.
शहरातील अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचे अधिकार सी आर पी सीनुसार जिल्हाधिकारी, प्रादेशिक परिवहन विभाग आणि उत्पादन शुल्क यांचे असून कारवाईसाठी लागणारे आवश्यक मनुष्यबळ पोलीस प्रशासन देईल असे पत्र खुद्द पोलीस आयुक्त दीपक पांडे यांनी दिलं आहे. नाशिक स्टार न्यूजसाठी धनंजय खांबेकर, नाशिक.